नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे सात वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय. तर आज सुट्टी मारली, आज थोडंसं काम होतं. तर अन्वी खूप आजारी झाली आहे, अन्वीला ताप वगैरे आला आहे. अन्वी इथे झोपली. तर औ सकाळी औषध पेले पण पुन्हा वकून दिले, आता परत संध्याकाळी द्यावं लागणार आहे. तर जेवण पण करत नाही व्यवस्थित. आणि शिवमची थोडी सर्दी राहिली आहे. संध्याकाळचा स्वयंपाक बनतोय. तर आजारी असल्यामुळे फ्रूट्स खाऊन व्हायना, फ्रूट पण खराब व्हायला लागलेत आता. तर मित्रांनो, जवळजवळ साडेसातशे रुपयाचे सा पूर्ण गोळ्या दिल्या आहे, तर सातशे रुपये खर्च आले. तर औषधं खूप दिले लिहून, तर वेगवेगळ्या प्रकारचे दिले. तर अन्वीला कफ जास्त झाला आहे, तर हे कफचं औषध आहे, हे डॉक्टरनेच दिलं. हे पंच्याहत्तर रुपयाचं औषध आहे. आणि त्याच्यानंतर हे हे एक दिले, हे मेडिकलमधून घेतले. आणि हे कोणतं, हे तापाचं, हे तापाचं औषध डॉक्टरनेच दिलं आहे. दोन दोन डॉक्टरने दिले, बाकीचे तीन मेडिकलमधून घेतले. तर अन्वीला खोकला खूप आहे, कफ झाला आहे, तर जेवण पण करत नाही, रडते. तोंड बघा कसं झालं तिचं, आजारी झाली अन्वी. तर औषधं भरपूर आणले तिला. तर औषधं एवढे औषधं लिहून दिले की तेवढे औषधं पित नाही. तर दोन तीन औषध द्यायला पाहिजे होते, पण भरपूर दिले. तर डॉक्टर मला आधीच विचारलं होतं गोळ्या देऊ का औषधं देऊ, तर औषधं उगाच घेतले, गोळ्याच घ्यायला पाहिजे होत्या, म्हणजे गोळ्या खालून दिल्या असत्या सगळ्या, आहे ना. आणि हो राहून जाईन, किंवा औषधं नको खोलू, सांडून जाईन, राहू दे. तर चिक्की आणली आणि थोडेफार लाडू आणले. तर नऊ याचं पॅकेटच शिल्लक नव्हते, फक्त सहा याचं पॅकेट होतं, थोडं अकरा रुपयाने मागे. आणि थोडेसे पोहे आणले.
बचाओ.
तर देवदर्शन होते संध्याकाळचं, देवपूजा. आता सकाळी काय ती चक्की खाऊन घे ना तुझी उरलेली, ती चक्की का बरं नाही खाल्ली उरलेली? हां हां गंध लावतो, लाव लावली. तर अन्वी सारखी रडू राहिली, बचाव बचाव. तर आ शिवम तरी दुखणं काढण्यात एक्सपर्ट आहे, पण अन्वी अजिबात एक्सपर्ट नाही आहे. अन्वीला येड्यात काढते.
गपची बस, त्याचं नाक वाहत होतं भरा भरा.
तर भाजी आणली. हम्म.
मजा आली का? खुश आहे का तू ते आणले तर? हा.
किती दिवस जाईन तुला तेवढे? दोन दिवस.
तेवढे आवडून.
डब्यात ठेवायची तुला. तर बऱ्याच दिवसांनी कांद्याची पात आणली आणि एक शेपूची भाजी आणली. तर शेपूची भाजी मला पंधराला भेटली आणि कांद्याची पात मग मग तीस रुपयाला दिली. ही कांद्याची पात तीस रुपयाला आणि तर शेपू पंधरा रुपयाला. तर शेपू परवडली मला पंधरा रुपयाला, पण कांद्याच्या पातमध्ये पैसे वसूल केले गडीने. तर भाजीपालेवाले असेच करता, म्हणजे एखादी स्वस्त दिली का दुसऱ्या ह्याच्यात पैसे वसूल करत्या. बिस्किट खातो काय तू जास्त?
टोपलं पण टोपलं पण खाऊन.
हां, काय याच्यात काही नाही. ते बिस्किट चांगले आहे का?
काय खोकल्यात आज गोड राहत ना ते.
आला शिवम, हाय कर, hi, how are you? Fine. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. तर अन्वी आजारी झाली, शिवम थोडा बरा झाला आहे.